आम्ही वर्षानुवर्ष वीस वर्ष झालं आम्ही काम करतो आम्ही का आमदार की लढवायची का खासदार की लढवायची तुम्हीच सांगा आम्ही शिवसैनिक आहे आम्हाला या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला सामान्य शिवसैनिक आहे वीस वर्ष झालं पक्षाचं काम करतो वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही ही माझी भूमिका नाही पक्षा ही पक्षाची भूमिका राहील हा अपक्ष बॅनर उतरू नये काँग्रेसला पूर्ण चितपण करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस पंधरा मध्ये आम्ही वर्षानुवर्ष वीस वर्ष झालं आम्ही काम करतो आम्ही का आमदार की लढवायची का खासदार की लढवायची तुम्ही सांगा आम्ही सामान्य शिवसैनिक आहे आम्हाला या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला मी एक निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सरगर प्रभाग पंधरा मधून म्हणून मी अर्ज भरलेला आहे आणि मुलाखत झाली आहे सगळे झाले माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेना मी आंदोलन करेल आणि प्रभाग पंधरामध्ये उद्ध्वस्त करून दाखवली काँग्रेसच्या विरोधात महाविकास आघाडीच्या विरोधात नाही प्रचार करणार शिवसेना <laughs> जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद नाही आहे काय येते कारण मी वीस वर्ष झालं काम करतो हे इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याचे इलेक्शन असते साहेब त्या सगळ्यांना माझी दखल घ्यावं लागेल कारण काय सांगू बा वीस वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे इथं जर बाहेर आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षात घेतलं भावना व्यक्त करू शकतो पाहिजे